नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली हलशुगरने सभासद, शेतकरी व कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण योजना सुरू केल्या आहेत. या योजनातील एक महत्त्वाचा भाग म्हणजे सभासद व कर्मचाऱ्यांच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती वितरण उपक्रम आहे. सभासद कर्मचाऱ्यांचे हित जोपासत त्यांच्या पाल्यांनाही उच्च शिक्षित व्हावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कारखान्याने हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी मदतीचा हात म्हणून हलशुगरचा हा उपक्रम आहे, असे प्रतिपादन हलशुगर ज्येष्ठ संचालक जयकुमार खोत यांनी केले. अध्यक्षस्थानी हलशुगर ज्येष्ठ संचालक रामगोंडा पाटील होते. जनवाड येथे बसव कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या सभागृहात झालेल्या शिष्यवृत्ती वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रसंगी 58 विद्यार्थ्यांना 1,40,000 रुपयांची शिष्यवृत्ती वितरित करण्यात आली. स्वागत प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे चेअरमन उदयकुमार पाटील यांनी केले, तर प्रास्ताविक सुभाष पाटील यांनी केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वितरण यावेळी करण्यात आले. यावेळी संचालक युनुस मुलानी यांनी कारखान्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली शिष्यवृत्ती शैक्षणिक विकासासाठी योगदान आहे. त्यांनी या शिष्यवृत्तीचा लाभ घेताना आपले शैक्षणिक जीवन यशस्वी करावे व प्रगती साधावी असे सांगितले. यावेळी प्राथमिक कृषी पत्तीन संघाचे अध्यक्ष उदयकुमार पाटील म्हणाले, जोल्ले दाम्पत्याने शैक्षणिक क्षेत्रात दिलेले योगदान महत्त्वपूर्ण आहे. अनेक शैक्षणिक संकुल उभारून एक प्रकारची शैक्षणिक क्रांती केली आहे. नव्याने सुरू होत असणाऱ्या महाविद्यालयात विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण व स्पर्धा परीक्षेचा सराव करण्याची संधी उपलब्ध होणार आहे, असे सांगितले. याप्रसंगी ज्येष्ठ संचालक रामगोंडा पाटील, आप्पासाहेब जोल्ले, युनुस मुलानी, बाबू खाडगे, रामचंद्र मोकाशी यांच्यासह गावातील सर्व संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, सभासद उपस्थित होते. आभार आप्पासाहेब मांडके यांनी मानले. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.